सर सुखाची भाग चौदावा. एक दिवस सकाळी गौरी आणि प्राची दोघी कॉलेजमध्ये जात होत्या. आज दिसला नाही तो. प्राचीला विचारू का? तिला माहीत असेल तर? नाहीतर नको. उगीच पुन्हा मला चिडवत बसेल. पण मी का शोधते त्याला? गौरी स्वतःच्याच विचारांच्या गोंधळात होती. एक आठवडा झाला होता, गौरीला मल्हार कॉलेजमध्ये दिसलाच नव्हता. गौरीला प्राचीला ह्याबद्दल विचारावं वाटलं, पण तिनं जाणीवपूर्वक ते टाळलं होतं. गौरी, आज लंच ब्रेकमध्ये लायब्ररीमध्ये येशील का? काल क्लासमध्ये सर म्हणाले होते ते पुस्तक आणूया आपण. प्राची बोलत होती. गौरीचं त्याकडं लक्षच नव्हतं. गौरी, सांग ना. प्राची थोडी चिडून म्हणाली. काय सांगायचंय? गौरीला आश्चर्य वाटलं. लक्ष कुठं होतं तुझं? प्राची म्हणाली. काही नाही, असंच. गौरी बोलत होती तितक्यात मागून कारचा हॉर्न वाजला. दोघी रस्त्याच्या बाजूला झाल्या. थोडंसं पुढं जाऊन ती कार थांबली. Wow, Honda city, ती पण ब्लॅक कलरची. कसली भारी कार आहे. प्राची कारकडं तोंड वासून बघत होती. बापरे, मला तर कारचे नावं देखील माहीत नाहीत. गौरी म्हणाली. पागल, ते पण लक्षात ठेवायची गोष्ट आहे? कारवरच लिहिलेलं असतं ना कोणती कार आहे ते. प्राचीचं सगळं लक्ष कारकडंच होतं. दोघी उत्सुकतेनं बघत होत्या कारमधून कोण खाली उतरतंय ते. एवढी भारी गाडी याची आहे? सुयशला कारमधून उतरताना बघून प्राची जवळपास किंचाळलीच. सुयश कारमधून उतरला. नंतर त्यानं बाजूचा दरवाजा उघडला. त्याच्या हाताचा आधार घेऊन मॅडी बाहेर उतरला. त्याच्या उजव्या हाताला प्लास्टर लागलेलं होतं. मॅडीला बघताच आजूबाजूच्या सगळ्या सिनियर ज्युनियर मुलामुलींचा घोळका त्याच्याजवळ जमा झाला. प्राची आणि गौरी मात्र मागेच उभ्या होत्या. काय झालं असेल गं? प्राची म्हणाली. कडमडला असेल कुठेतरी. जाऊ दे, आपल्याला काय त्याचं? गौरी म्हणाली एक, पण तिच्या डोळ्यात मात्र दुसऱ्याच भावना होत्या. जाऊ दे, चल आपण जाऊ. प्राची म्हणाली आणि दोघी वर्गाकडे जायला निघाल्या. गौरीच्या डोक्यात मात्र मॅडीला काय झालं असेल ह्याचाच विचार सुरू होता. लंच ब्रेक झाला. दोघीजणी लायब्ररीमध्ये गेल्या. प्राची सरांनी सांगितलेलं पुस्तक घेऊन तिथेच वाचत बसली. गौरीचं लक्ष मात्र वाचण्यात लागत नव्हतं. ती उठून बाहेर गेली. तितक्यात मॅडी तिच्यासमोर येऊन उभा राहिला. त्याला बघून ती थोडी बावचळलीच. काय झालं? तिनं जणू नजरेनंच विचारलं. काही नाही, ते त्या दिवशी कॉलेजमधून घरी जाताना बाईक स्लिप झाली. हेअरलाईन फ्रॅक्चर आहे. होईल लवकर बरं. मॅडीनं उत्तर दिलं.
ह्याला कसं कळलं माझ्या मनातलं? गौरी मनातल्या मनातच पुटपुटली. काळजी घ्या सर, गौरी त्याच्याकडे बघत म्हणाली आणि तिथून निघाली. एक्सक्यूज मी, पण मला तुझं नावच माहीत नाहीये, मॅडीनं तिला जाताना म्हटलं. गौरी, गौरीनं उत्तर दिलं आणि ती परत जायला निघाली. गौरी, मॅडीनं आवाज दिला आणि गौरी थांबली. सर नाही म्हटलं तरी चालेल, मॅडी म्हणाला. त्यावर गौरी गोड हसली आणि तिथून निघाली. प्रॅक्टिकलची वेळ झाली होती म्हणून गौरी सरळ लॅबमध्ये गेली. थोड्या वेळात प्राची तिथं आली. इकडे येऊन बसलीस होय? मी तुला लायब्ररीतच शोधत होते, प्राची तिच्या कानात खुसफुसली. ज्यांना बोलत बसायचं त्यांनी सरळ बाहेर जावं आणि बोलत बसावं, सर दोघींना उद्देशून म्हणाले. दोघींनी आपलं लक्ष प्रॅक्टिकलमध्ये घातलं. प्रॅक्टिकल संपलं आणि दोघी बाहेर आल्या. हॉस्टेलवर परत जाताना गौरीची नजर मॅडीला शोधत होती, पण मॅडी तिला दिसलाच नाही. गौरीच्या मनात मॅडीविषयी विचार सुरू असायचे. गौरी मात्र स्वतःचं मन अभ्यासात गुंतवायची. दिवस कसे मस्त उडत होते, फुलपाखरासारखे अलवार. गौरीची आणि मॅडीची लव्ह स्टोरी एकमेकांना बघण्यापलीकडे जात नव्हती. बघता बघता कॉलेजचं पहिलं सेमिस्टर संपलं आणि गौरी काही दिवसांच्या सुट्ट्या होत्या म्हणून घरी गेली. खूप दिवसांनी गौरी घरी येणार म्हणून घरातले सगळेजण अगदी आनंदात होते. संध्याकाळच्या वेळी गौरी घरी पोहोचली. प्रभाकरराव नुकतेच शाळेतून घरी आले होते. गौरे, अगं किती बारीक झालीस, जेवत नाहीस का नीट? सुलभाताईंनी गौरीला घरात आल्या आल्या पहिला प्रश्न केला. जेवते गं आई, पण बाहेरच्या जेवणाला तुझ्या हातची सर कुठं येते? गौरीच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. सुलभाताईंनी तिला जवळ घेतलं. आईच्या प्रेमाच्या कुशीत गौरी मात्र हमसून हमसून रडून मोकळी झाली. ए तायडे, जसं काही सासरून आलीयस अशी रडते, सासूरवाशीण कुठली, स्मृतीनं गौरीला चिडवलं. गौरीला मात्र रडता रडता एकदम हसू फुटलं. पुरे झाली चेष्टा गौरी, जा फ्रेश होऊन ये, सुलभाताई म्हणाल्या आणि गौरी आतल्या खोलीत गेली. बरोबरच तर बोलली स्मृती, सासरी गेल्यासारखीच तर झाली आहे गौरी. आता शिक्षण होईपर्यंत अशीच येत जात राहील आणि मग शिक्षण पूर्ण झालं की लग्न होऊन अशीच माहेरपणाला येत जाईल, सुलभाताई प्रभाकररावांना म्हणाल्या. चालायचंच, एवढा विचार करू नको. आज गौरी बाहेर शिकायला गेलीये, उद्या स्मृती जाईल, मग प्रगती जाईल, मग आपले लाडके चिरंजीवही जातील. आपली पिलावळं उंच भरारी घेणार. आपण फक्त एक करायचं, आपली पिल्लं घरट्यात परत आली की तो क्षण मात्र मनसोक्त जगून घ्यायचा, प्रभाकरराव सुलभाताईंना समजावून सांगत होते. काय होईल पुढे पाहूया पुढच्या भागात. आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.